संतोष देशमुख हत्या प्रकरण आणि त्यानंतर beed जिल्ह्यातून समोर आलेली वेगवेगळी प्रकरणं यामुळे रोज आरोपांचा सामना करावा लागत असल्याने व्यथित झालेले मंत्री dhananjay munde हे गुरुवारी रात्री भगवानगडावर मुक्कामी पोहोचले. गुरुवर्य आणि गडाचे महंत नामदेव महाराज शास्त्री यांच्यासोबत त्यांची चर्चा झाली. दुसऱ्याच दिवशी सकाळी namdev महाराज शास्त्री यांनी एक पत्रकार परिषद घेत dhananjay munde निर्दोष आहेत, त्यांना जाणीवपूर्वक टार्गेट केल्या जात आहे असं म्हणत Bhagwangad त्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभा असल्याचं सांगितलं. एकंदरीत beed प्रकरणावरून नामदेव शास्त्रींनी आपली वैयक्तिक मतं व्यक्त केली. त्यानंतर त्यांच्या वक्तव्यांचे अनेक अर्थ काढले जात आहेत. बाबाजी संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपींना पाठीशी तर घालत नाहीत ना, अशी शंका मनोज जरांगेंनी व्यक्त केली आहे. भगवानगडाचे महंत namdev महाराज शास्त्री यांच्यावर मोठ्या प्रमाणात समाज माध्यमांमध्ये टीकेची झोड उठताना दिसते. परंतु Bhagwangad, namdev महाराज शास्त्री आणि वाद हा काही नवीन विषय नाहीये. आध्यात्मिक क्षेत्रात असूनही राजकीय कनेक्शनमुळे यापूर्वीही namdev shastri वादाच्या भोवऱ्यात अडकलेत. याच शास्त्रींच्या गडावर कधी काळी धनंजय मुंडेंवर दगडफेक झाली होती, पण मागील काही वर्षात असं काय बदललं की आज नामदेव शास्त्रींनी धनंजय मुंडेंना थेट भगवानगडाचा पाठिंबा जाहीर केलाय. Bhagwangad आणि वादाचा हा नेमका इतिहास काय पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. मुंडे घराणं आणि Bhagwangad हे अतूट नातं सर्वांना माहिती आहे. संत भगवान बाबांनी भगवानगडाची निर्मिती केली, पण खऱ्या अर्थानं Bhagwangad नावारूपाला आणला तो स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांनी. मुंडेंनी भगवानगडाला राजकीय शक्तीचं केंद्र बनवलं. पूर्वीपासूनच विजयादशमीच्या दिवशी भगवानगडावर पारंपरिक दसरा मेळावा साजरा होतो, पण गोपीनाथरावांनी गडावर राजकीय दसरा मेळावा घ्यायला सुरुवात केल्यानं Bhagwangad जगभर पसरला. गोपीनाथ मुंडे यांच्या गडावरील भाषणाला विशेष महत्त्व होतं. लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या गडावर समाजातील शोषित, वंचित समाज घटक आणि ऊसतोड कामगार मोठ्या प्रमाणात गर्दी करायचे. 2013 पर्यंत गोपीनाथराव मुंडेंनी भगवानगडावर दसरा मेळावा घेतला, तोपर्यंत सर्व काही सुरळीत सुरू होतं. अर्थात त्यापूर्वी मुंडे उपमुख्यमंत्री झाल्यानंतर माजी मंत्री बबनराव ढाकणे आणि त्यांच्यात दसरा मेळाव्यावरून किरकोळ वाद झाला होताच, पण गडाचे महंत नामदेवराव शास्त्री यांना गादीवर बसवणारे गोपीनाथराव असल्याने तो वाद काही वाढला नाही. पण पुढे मुंडेंच्या निधनानंतर Bhagwangad वादाच्या भोवऱ्यात चांगलाच अडकला. pankaja munde यांच्या नेतृत्वामध्ये 2014 आणि 2015 असे दोन वेळा दसरा मेळावे पार पडले. त्याच दरम्यान pankaja munde यांनी परळीतील पांगरी येथे गोपीनाथगड बांधून भगवानगडाचे महत्त्व कमी करण्याचा प्रयत्न त्यावेळी केला असा आरोप नामदेव महाराज शास्त्री यांनी केला होता. त्यानंतरच्या काळात namdev shastri आणि pankaja munde यांच्यात वादाची ठिणगी पडली. यापुढे गडावर राजकीय भाषण नको असं म्हणत महंत नामदेव शास्त्रींनी पंकजा मुंडेंच्या दसरा मेळाव्यालाच विरोध केला. त्यावेळी देखील चांगलंच वातावरण तापलं होतं. गडावर दसरा मेळावा घ्यायला विरोध केल्याने pankaja munde विरुद्ध नामदेवराव शास्त्री हा संघर्ष विकोपाला गेला. दोन्ही बाजूंनी प्रचंड आरोप प्रत्यारोप झाले. शास्त्रींनी स्वतः pankaja munde यांना भगवान गडाची लेक म्हणून जाहीर केलं होतं, पण त्याच लेकीला गोपीनाथ मुंडे यांच्या वारसाला विरोध केल्यानं pankaja munde यांचे समर्थक चांगलेच खवळले. त्यांनी नामदेवराव शास्त्री यांना टार्गेट करण्याची एकही संधी सोडली नाही. शास्त्रींच्या बदनामीनं सोशल मीडिया अक्षरशः भरून गेला होता. शास्त्रींच्या वैयक्तिक चरित्र्यावर हल्ले करण्यात आले. मुंडे समर्थक आणि नामदेवराव शास्त्रींमध्ये वादावादीच्या अनेक कॉल रेकॉर्डिंग त्या दरम्यान व्हायरल झाल्या होत्या. परस्परांवर गुन्हे देखील तेव्हा नोंद करण्यात आले. पण गडावरून काढून दिल्यानं समाजानं देखील पंकजा मुंडेंना फुलासारखं झेललं. गोपीनाथ मुंडेंनी चालू केलेला परंपरागत राजकीय दसरा मेळावा त्या वर्षी प्रचंड पोलीस बंदोबस्तात गडाच्या पायथ्याशीच पार पडला. तेव्हापासून पंकजा मुंडेंनी देखील भगवानगडाकडे पाठ फिरवली आणि एक प्रकारे प्रति भगवानगड निर्मितीचीच घोषणा केली. 2017 पासून त्या संत भगवान बाबाची जन्मभूमी असलेल्या सावरगाव घाट येथे दसरा मेळावा घेतात. तेथे त्यांनी भगवान भक्तिगड निर्माण केलाय. दरवर्षी दसऱ्याला लाखोंच्या संख्येनं मुंडे समर्थक तिथं जमा होतात, भाविक जमा होतात. beed जिल्ह्यातील राजकीय शक्तीचं केंद्र म्हणून भगवान भक्तिगडाकडे पाहिलं जात आहे. pankaja munde यांच्या भगवानगडावरील दसरा मेळाव्यावर बंदी घालण्यासाठी तत्कालीन विधान परिषद विरोधी पक्षनेते dhananjay munde यांनी देखील शास्त्रींकडे फिल्डिंग लावल्याचं बोललं जात होतं. कारण त्याच दरम्यान एकदा dhananjay munde गडावर दर्शनासाठी आले असता त्यांच्या गाड्यांच्या ताफ्यावर पंकजा मुंडेंच्या समर्थकांनी दगडफेक केली होती. भगवानगड अक्षरशः त्यावेळी त्याला छावणीचं स्वरूप प्राप्त झालं होतं आणि तिथून पुढं खऱ्या अर्थानं नामदेवराव शास्त्री आणि dhananjay munde यांच्यात सौहार्दपूर्ण संबंध बनायला सुरुवात झाली. समाजानं देखील भगवानगडानं देखील वाईट टाकल्याची भावना निर्माण झालेल्या dhananjay munde यांना नामदेवराव शास्त्रींनी आधार दिला होता. विरोधी पक्षनेत्याच्या 2 वर्षाच्या कार्यकाळात त्यांना आणि त्यानंतर सामाजिक न्यायमंत्री म्हणून पुढे काम करत असताना धनंजय मुंडेंनी भगवानगडाच्या विकासासाठी सढळ हाताने मदत केली. ज्या धनंजयने भगवानगडावर दगड खाल्ली तोच धनंजय आज भगवानगडाला दगड पुरवतोय असं देखील नामदेवराव शास्त्री म्हणाले होते. मध्यंतरी भगवानगडाच्या 89व्या नारळी सप्ताहाच्या निमित्तानं पाथर्डीच्या भारजवाडी गावात गडाचे महंत namdev shastri, pankaja munde आणि dhananjay munde एकाच व्यासपीठावर आले होते. त्यावेळी pankaja munde आणि namdev shastri यांच्या शाब्दिक हल्ले बघायला मिळाले. पंकजासोबत माझे काही वैर नाही, पण त्यांचे चमचे खराब आहेत. पंकजा गडाची लेक आहे, तिच्यासाठी गडाचे दरवाजे उघडे आहेत. मी फक्त राजकीय भाषण नको म्हणालो होतो. तसेच पंकजाने थोडा अहंकार कमी करावा असा सल्ला त्यावेळी नामदेव शास्त्रींनी दिला होता. त्याला जोरदार प्रत्युत्तर देत pankaja munde म्हणाल्या की माझ्या बोलण्याला, माझ्या उंचपुऱ्या व्यक्तिमत्वाला आणि लाखोंच्या जनसमुदायातील मोठ्या आवाजाला तुम्ही अहंकार समजू नका. एक स्त्री बोलते तर तो अहंकार आणि एखादा पुरुष कितीही चुकीचा असला आणि तर तो बोलला तर त्याला वाघ समजणे ही तुमची मानसिकता आहे का, असा थेट सवाल त्यावेळी पंकजांनी उपस्थित केला होता. असं असलं तरी मागील 8 वर्षांपासून न्यायाचार्य पदवी प्राप्त असलेले महंत नामदेवराव शास्त्री राजकीय गोष्टींपासून फार दूर होते. त्यांचं आध्यात्मिक आयुष्य फार सुरळीत सुरू होतं. पण आता beed प्रकरणात धनंजय मुंडेंना भगवानगडाचा पाठिंबा जाहीर करत त्यांनी मोठ्या वादात उडी घेतल्याचं बोललं जात आहे. त्यांनी त्यांचीच भीष्म प्रतिज्ञा तोडल्याचा आरोप pankaja munde यांचे मामा आणि मनसेचे नेते प्रकाश महाजन यांनी केलाय. न्यायाचार्य असलेल्या महाराजांनी स्त्री पुरुष असा भेद केला. पंकजाला राजकीय भाषण नको आणि आता राजकीय वक्तव्य करून राजकीय नेत्याला पाठिंबा देऊन भगवानगडावरून राजकारण न करण्याचा स्वतःच घातलेला पायंडा namdev शास्त्रींनी मोडल्याचा प्रकाश महाजन म्हणाले. नामदेवराव शास्त्रींनी घेतलेल्या भूमिकेमुळे पुन्हा एकदा नवा वाद उभा राहिलाय. एक प्रकारे 2016चीच पुनरावृत्ती पुन्हा होताना पाहायला मिळते. फरक एवढाच आहे की त्यावेळी समाजातीलच काही लोक शास्त्रींवर आगपाखड करत होते आणि आजच्या वादाला जातीय किनार कारणीभूत आहे. परंतु भगवानगडाच्या महंतांचा शब्द हा वंजारी समाजासाठी अंतिम असतो. भगवानगडाचा ज्याला आशीर्वाद मिळतो त्याला समाजाचा एकमुखी पाठिंबा असतो. त्यामुळे namdev शास्त्रींच्या बोलण्याचे अनेक अर्थ काढले जातात. त्यांनी एकाच वेळी मुंडे विरोधी गट आणि सत्ताधाऱ्यांना देखील इशारा दिलाय. त्याच वेळी pankaja मुंडेंना देखील सावध केलंय. गोपीनाथ रावांचा पुतण्या म्हणत मुंडेंचा खरा राजकीय वारसदार कोण हे देखील स्पष्ट केलंय. महाराष्ट्रातील संपूर्ण वंजारी समाज शास्त्रींनी dhananjay munde यांच्या पाठीशी उभा केलाय. त्यामुळे आता वंजारी समाजानं एकमुखी नेतृत्व कोण हे त्यांचं ठरवायचंय आणि यावरून देखील भविष्यात वाद होण्याची शक्यता नाकारता येणार नाहीये. भगवानगडावरून राजकीय भाष्य नको अशी भूमिका घेणाऱ्या न्यायाचार्य namdev शास्त्रींनी त्याच भगवानगडावरून धनंजय मुंडेंना पाठिंबा जाहीर करून खरंच न्याय केलाय की अन्याय केलाय? भगवानगडाचा पुन्हा एकदा राजकीय वापर व्हायला सुरुवात झाली आहे का? यावर तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.